हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, वेळ आहे संध्याकाळची आणि आपल्या व्हिडिओला झाली आहे सुरुवात. मी इथे बनवते भाजी. तर इथे मी राजम्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे कांदा, टोमॅटो, गिरवी सगळी तयार करून झाली आहे. मसाला टाकून दिला आहे, राजमा पण शिजला आहे. गिरवीमध्ये मी टा कांदा, टोमॅटो, लसूण, आलं हे सगळं घेऊन चांगलं तेलामध्ये परतून नंतर बारीक केले आणि त्यानंतर परत कढईमध्ये तेल घालून तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय आणि त्यानंतर मसाले घालून ही गिरवी चांगली शिजवून घेतली आहे. आपल्या गिरवीला चांगलं तेल सुटलं की त्यामध्ये आपली भाजी म्हणजे राजमा घालून घ्यायचा आणि पाहिजे तसं पाणी घालून एक उकळी काढून घ्यायची. आपला राजमा तयार. चवीपुरतं मीठ आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालून घ्यायची. त्यानंतर एक साईडला भात लावून घेतला. आता मला कडधान्य भिजायला घालायचे, त्यासाठी मी काय केलंय, कुकरचे दोन डबे घेतलेत आणि अजून एक भांडं घेतलं. हुलगे, मटकी, हरभरे असं तिन्ही कडधान्य मी आज भिजण्यासाठी टाकून दिलेत.
आणि
उद्या सकाळी त्यांना मोड आणून मोडाला टाकायचे, म्हणजे आपल्याला भाजीला तयार होतील ते. तर पहा, आता इथे कडधान्य मी भिजायला घातले. त्यानंतर मला बनवायची होती चपाती. भाजी पण तयार झाली, भात पण रेडी झाला. आता चपाती बनवायची होती. मी लागले चपाती बनवायला.
हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात झाली आहे. माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे. मी आज केली आहे राम राजमाची भाजी, भात आणि चपाती. स्वयंपाक झाला आहे, आता जेवायचं आहे. परंतु आपल्याला करायचे आहेत उद्या वडे. त्यासाठी मी घेतल्या डाळी. हे पहा, ही आहे मटकीची डाळ अर्धा किलो आणि ही आहे हरभरा डाळ, ही पण मी अर्धा किलो घेतली आहे. दोन्ही अर्धा अर्धा किलो घेतल्यात. आता मला एवढेसे उद्या वडे करायचे, त्याच्यामुळे मी आज संध्याकाळीच काय करणार आहे, इथे भिजत टाकणार आहे आणि त्यानंतर मग उद्या सकाळी त्या मिक्सरवर वाटून मग त्याचे वडे पाडणार आहे. भरड्या करून जर वडे केले तर ते खूप कडक होतात, म्हणून मग भिजून जर वडे केले तर मऊ होतात, खुसखुशीत होत असतात. त्याच्यामुळे मी आता चला वड्याचं भिजायला टाकते. म्हणजे आत्ताच नाही टाकणार, फार झोपताना टाकणार मी भिजायला. आत्ता लगेच जर टाकलं तर मग डाळ पण जास्त भिजते आणि तिचा वास पण थोडासा जास्त येतो. त्यासाठी आता ही डाळ आत्ताच नाही, फक्त पातेल्यात काढून ठेवते. निसून वगैरे सगळं घेतलंय मी, आता फक्त पातेल्यात काढते आणि भिजायला टाकते.
दोन्ही पण डाळी पातेल्यात टाकून ठेवल्या. त्यानंतर जेवायला घ्यायचं होतं, जेवायला घेतलं, जेवण वगैरे सगळं केलं. तर पहा आजचा मेनू आहे राजमा, भात आणि चपाती. किचनमधलं सगळं काही काम आवरलं आणि त्यानंतर मग मी घातल्या डाळी भिजण्यासाठी. आता ह्या डाळींच्या करायच्यात आपल्याला वडे. तर पहा आता मस्त अशा डाळी भिजून तयार आहेत.
तर पहा हा दिवस आहे दुसरा आणि मी रात्री डाळी वगैरे सगळं भिजत टाकलं होतं. आता डाळी चांगल्या भिजल्यात, मी स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घेतल्यात. हे पहा आता ह्या चांगल्या वाटायच्यात मिक्सरमध्ये आणि मग त्याचे वडे बनवायचे. हे पहा मस्त अशा डाळी मी धुवून स्वच्छ धुवून घेतल्यात, चांगल्या भिजल्यात पण डाळी. मिक्सरमध्ये बारीक करायच्या, जास्त बारीक नाही, आबडधोबडच करायच्यात. ही पण मटकीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि भरपूर असा लसूण सोलून घेतला आहे.
तर आता इथे मी डाळी चांगल्या बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये.
लाईट नाही.
तर पहा अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. ओबडधोबड आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे, म्हणजे आपले वडे खुसखुशीत होतात. आणि जास्त जर बारीक वाटल्या गेली तर कडक होतात. तर पहा आता हे मी एक एक करून सगळी अशी डाळ सगळी बारीक करून घेणार आहे. तर पहा माझी खूप उशिरा उन्हाळी कामाला सुरुवात झाली आहे. करायचंच नव्हतं पण म्हटलं चला थोडं थोडं करूया, कारण वेळ पण झाला होता, पावसाचं पण वातावरण तयार होतंय आता. पण आज चांगलं ऊन पडलं होतं, म्हटलं मग चला करूया.
पहा आता हरभरा डाळ झाली आहे. आता
आता हरभरा डाळ माझी बारीक झाली आहे. आता ही आहे मठाची डाळ, म्हणजे आपण जी भाजीला मटकी वापरतो त्या मटकीची डाळ.
आपल्या मठाची म्हणजे मठाची डाळ आहे, ही जर आपण टाकली ना तर आपले वडे एकदम असे खुसखुशीत होत असतात.
आता ही डाळ जरा बारीक असते त्याच्यामुळे हिला जास्त काही फिरवावं लागत नाही.
त्यासाठी आपल्याला काही हरभरा डाळ आणि मटकीची डाळ, काही लोक तर मटकीच्या डाळीचे पण वडे तोडत असतात.
थोडं फिरवलं तरी ही डाळ बारीक होऊन जाते. फक्त आपण एक काम करायचं, या डाळीमध्ये अजिबात असं पाणी ठेवायचं नाही. ही डाळ पूर्णपणे सुकी असली पाहिजे आणि पाणी न घालता आपल्याला ही सगळी डाळ वाटून, जर आपण थोडंफार पाणी घातलं तर मग ते जास्त पातळ होतं आणि मग आपल्याला ते वडे तोडण्यास म्हणजे वडे तोडायला जमत नाही.
आता चला हे पण बारीक करून घेऊया. घ्यायची. हे पहा जास्त बारीक नाही,
तर पहा असं घट्ट असं मिश्रण आपल्याला हे पाहिजे आणि जास्त पातळ झालं तर मग आपल्याला ते वडे तोडता येणार नाहीत, म्हणजे त्यांचा आकार पण चांगला येणार नाही आणि ते असं विचित्र दिसन काहीतरी.
परंतु असं थोडंसं ठोसर राहील ह्या पद्धतीनेच आपण ते बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, वडे असे कडक होत नाहीत.
तर आता माझ्या डाळी दोन्ही पण वाटून झाल्या. आता मी वड्यांसाठी लाल तिखट आणि लसूण हा बारीक करून घेणार आहे. पहा इथं मस्त असं लाल तिखट आहे. तीन चमचे मी हा लाल तिखट घेतलंय. एवढं भरपूर झालं कारण तिखट पण जास्त आहे लाल आणि लसूण पण तिखट असतो, त्यासाठी मग थोडंसं लाल तिखट आपण कमी घालायचे आणि भरपूर सारा लसूण घालून घ्यायचा आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं. पहा मस्त असं आपली लाल चटणी तयार झाली. तर आता अजून याच्यात मला थोडंसं लसूण मोठा मोठा दिसतोय, अजून थोडंसं बारीक करून घेतला आणि चांगला बारीक झाल्यानंतर हे सगळं मिश्रण डाळींमध्ये घालून घेतलं. ही चटणी खायला पण खूप छान लागते कारण लसणाची असते. तिला आपण थोडीशी जिरीची फोडणी देऊन तेल घालून जिरीची फोडणी दिली आणि थोडीशी कोथिंबीर घालून ही चटणी खायला पण खूप छान लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं घालून घेतलं भरपूर सारी कोथिंबीर.
आणि चवीपुरतं मीठ म्हणजे
कोथिंबीर गावरान असल्यामुळे वास खूपच येत होता, खमंग असा वास सुटलेला होता या कोथिंबीरीला. आणि खरं तर कोथिंबीर भरपूर भेटली होती म्हणूनच मी वड्यांचं म्हणजे नियोजन केलं आणि वडे करायला घेतले. आता इथं भरपूर सारी मी कोथिंबीर घालून वड्यांना खूप छान टेस्ट येते आणि वडे खायला खूप टेस्टी लागतात.
कोथिंबीर घेतली आहे.
आणि सगळं मिश्रण मग एकजीव करून घ्यायचं. आता ह्या दोन्ही डाळी वेगवेगळ्या वाटलेल्या होत्या ना, आणि आपण ही चटणी पण घालून घेतलेली होती, मग सगळं मिश्रणाला चटणी हे सगळं लागलं पाहिजे, चटणी आणि मीठ, म्हणजे त्याची चव चांगली येते. आणि जर का हे मिश्रण एकदम मिक्स नाही झालं आणि कुठं लागलं कुठं नाही लागलं असं जर झालं तर मग काही ठिकाणी चव असते आणि काही ठिकाणी चवच लागत नाही. अशा पद्धतीने मग हे मिश्रण आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचंय. आणि आपल्याला चमच्याने जर नाही आलं तर आपण हे मिश्रण हाताने पण करू शकतो, पण आता लाल तिखट असतं, लाल चटणी असते ना, त्यामुळे आपल्या हाताची आग होण्याची शक्यता असते.
त्यामुळे शक्यतो करून आपण उन्हाळा आता चालू आहे.
हे सगळं मिश्रण चमच्यानेच एकजीव करून घ्यायचं आहे. आता माझं वाट्या वड्याचं सगळं काही सारण तयार झालंय आणि आज मला लावायचं होतं गुरुचरित्र पारायण. आणि पारायण वाचणार होते साहेब, त्याच्यामुळे ते मला म्हटले तुझे वडे तोडून होईपर्यंत माझं पण पारायण वाचून होईल, तू मला पारायणाची मांडणी करून दे, तोपर्यंत मग मी इथं मी गुरुचरित्र पारायणाची मांडणी करीत होते.
मध्ये नका येऊ. तर वाचून घेतो माझं.
सगळ्यात आधी चौरंग घेतला, त्याखाली स्वस्तिक काढून घेतलं, त्यानंतर कलश तयार केला, दत्त महाराजांचा फोटो मांडून घेतला आणि गुरुचरित्राची पोथी आपली घेऊन त्याचं पूजन केलं. देवपूजा वगैरे सगळं आधी झालेलं असल्यामुळे मग हे लगेच वाचायला बसले. आता तिथे त्यांना मी काय काय वाचायचं ते सगळं सांगितलं
ते मी सांगते तुम्हाला सगळं ते पुढचं घ्या.
आणि मग त्यांनी गुरुचरित्र पाचा पारायण वाचण्यास सुरुवात केली.
हो का, रोजच्या अध्याय इथे आज पहिला दिवस एक दिवस, दुसरा दिवस बारा ते एकवीस, तिसरा दिवस बावीस असं आहे.
कधी पण आपण गुरुचरित्र पारायणाची सुरुवात ही शनिवारी करायची आणि सांगता ही शुक्रवारी करायची असते, त्यामुळे आज शनिवार असल्यामुळे मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली.
आणि आता पहिल्यांदा सगळ्यात आधी रोज श्री स्वामी लिहायचं.
आज मला तर जमलंच नसतं वाचायला, कारण आता हे उन्हाळी काम करायचं म्हटल्यानंतर अजून पुढं ढकललं असतं, परंतु साहेब म्हणले मी वाचतो, त्याच्यामुळं मग त्यांना मी हे गुरुचरित्र पारायण लावून दिलं.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आत्माराम बाबा की जय. आनंदाश्रम बाबा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम.
त्यानंतर मग ह्या ताई आल्या होत्या मला वडं तोडू लागण्यासाठी. सकाळ सकाळ म्हणजे आल्या होत्या, साडेआठ नऊच वाजले असतील. आम्ही वरती आलो, कॉट सावलीला घेतली. म्हणलं नऊ वाजले तरी भरपूर ऊन लागायला सुरुवात झालेली होती. त्यांना म्हटलं आपण जरा सावलीलाच घेऊ आणि सावलीला वडे तोडून, सावलीचे वडे तोडून झाल्यानंतर मग आपण ती कॉट उन्हात मांडू. तर पहा आता इथे आम्ही वडे तोडायला सुरुवात झाली. इथे वरती आल्यानंतर परत एकदा मी मिश्रण सगळं एकदम असं चांगलं कालवून घेतलं. त्यानंतर मग इथे वडे तोडायला सुरुवात केली, हळदी कुंकू वाहून घेतलं. तर पहा आता आपण कधीही हे वडे तोडायला लागलो की हळद पहिलं हे पाच ही करायचे असतात आणि त्याला हळदी कुंकू व्हायचं असतं आणि आपल्या स्वतःला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं असतं. आमच्याकडे अशा नंतरच मग वडे तोडायला आपण लागायचं.
आणि असते.
वड्यांचं सगळं काही पटपट होतं, पण हे वडे तोडायला म्हणजे आपल्याला हाताने तोडावे लागतात ना, त्याच्यामुळे उशीर भरपूर लागत असतो. त्याच्यामुळे वेळ पण याच्यात खूप जातो. त्याच्यासाठी थोडेच मी पीठ तयार केलं होतं. एक किलोचंच पीठ होय सगळं होतं आणि आज ऊन पण भरपूर होतं, म्हटलं वाळतील पण चांगले. तर पहा अशा पद्धतीने मी आज उन्हाळी कामाला सुरुवात केली आहे.
घरचे गाऊनवर आहेत. असं टाकून.
चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.